मंगळवारी म्हणजेच बावीस एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधल्या पहलगाममध्ये घडलेल्या क्रूर दहशतवादी हल्ल्याने सध्या सगळीकडेच खळबळ उडाली आहे. अनेक मराठी कलाकारांनी याबद्दल सोशल मीडियावर आक्रोश व्यक्त करत पोस्ट केले आहेत. इतक्या हल्ल्यानंतरही त्यांच्या घरात घुसून त्यांना का नाही मारत आहोत, अशा शब्दात लिहित अभिनेत्री तेजस्विनी पंडितने देखील एक पोस्ट शेअर केली आहे. यामधून तिने अनेक प्रश्न उपस्थित केलेत. तेजस्विनी म्हणाली की अनेक प्रश्न मनात घिरट्या घालत आहेत. दहशतवाद्यांची जात दरवेळेला एकच कशी असते? हे हल्लेखोर तिथे स्थानिक मदतीशिवाय पोहोचूच शकतात का? हिंदू राष्ट्रात एक हाती हिंदू सरकारात इतरही नाहीत, पण हिंदूच सुरक्षित नाहीयेत. अशा घटना घडतात तेव्हा देशाच्या सुरक्षा व्यवस्थेवर, इंटेलिजन्सवर विश्वास कसा ठेवायचा हे आपल्या भारत सरकारचं अपयश नाही? त्या हरामखोरांकडून सुधारायची अपेक्षा कधी थांबवणार आपण? इतक्या हल्ल्यानंतरही त्यांच्या घरात घुसून त्यांना का नाही मारत आहोत आपण? निष्पाप लोकांचा जीव गेला, त्यांच्या परिवाराचं सांत्वन कसं करणार आहोत? असे अनेक प्रश्न तुम्हालाही भेडसावतायत ना? काळी रात्र, सुन्न मन. तेजस्विनीने आक्रोश करत अशी पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली आहे. पहलगाममध्ये फिरायला म्हणून आलेल्या पर्यटकांना त्यांचं नाव विचारून त्यांच्यावर क्रूरपणे गोळी चालवण्यात आली होती. दहशतवाद्यांनी तिथे आलेल्या पर्यटकांवर अगदी बेछूट गोळीबार केलाय. यामध्ये महाराष्ट्रातील एक जोडपं देखील होतं. या क्रूर हल्ल्यात जीव गमावलेल्या निष्पाप जीवांना राजश्री मराठीकडून भावपूर्ण श्रद्धांजली.